तुम्ही करत तुम्ही अमित शाह सांगता का कायदा तुम्हाच काम कायदा मान्य नाही का कायदा मान पाय लागू का तुमच्या पाय लागू म्हणजे परवानगी न भेट स्टेज सुरू आहे काय वा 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 टाळ्या वाजवा सांगतो भाऊ तुम्ही काय बघ कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत तुम्ही करत आहोत बाकीच्या परवानगी कोणाची आहे परवानग्या कोणाची परवानगी कोणाची आहे आपली परवानगी आता मागे गेला परवानगी रद्द कशी झाली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली परवानगी बदल्यावर रद्द कशी केले तोडता पाहिजे पाय तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोडाचं काम अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून अरे अमित शाह जी का कायदा तोडाचं वाजेत वाचवा नायदा काय जरा पाच मिनिट तुम्ही कायदा तोटले तुम्ही कायदा आपल्याला काय आम्हाला परवानगी भेटली कधी भेटली आपल्याला परवानगी भेटलेली आहे परंतु परवानगी भेटताना परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली पोलाचे अधिकारच रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू

कारण यांच्या बदल्या गेल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ सांगा परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना दाखवा ना आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं रद्द आहे म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा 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 ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का रद्द्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला हा मुद्दा नाही तुम्ही हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्याची सुरक्षा निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथे तिथं घ्यावं सुरक्षा काय तो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय त्या पार्टीचा विषय तुम्ही कसे काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्याजवळ परवानगी चुल्यात गेली तसं नाही आमच्या परवानगीला कशी परवानगीचं टेबल ठेवलं कशी आला परवानगीच टेबल ठेवलं कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचना परवानगी निकाल आहे ना आमची परवानगी असताना आम्हाला युवकाणी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी असं अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं म्हणा परवानगी असताना आमदारकीची तिकीट भेटू शकते है। काय हरकत आहे असं बोलाले गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या परवानगी कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी ते पत्र तुम्ही ते दाखव तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका